Good morning everyone. आज आपण कणिक न मळता खूप सॉफ्ट आणि मऊ असा लुसलुशीत होणारा गार्लिक बटर पराठा करत आहोत. ह्याला अजिबात कणिक भिजवायची नाही किंवा म-, म्हणजे मळायची नाही, हात भरणार नाही, काही नाही आणि खूप खूप सॉफ्ट होतो आणि एकदम छान टेस्टी आणि गार्लिक ब्रेडसारखा लागतो. चला तर मग आपण झटपट रेसिपी पाहून घेऊयात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी कणिक. अ, तुम्ही कुठलाही एक, अ, पीठ घेऊ शकता, पण मी हेल्दी बनवण्यासाठी कणकेचा वापर केलेला आहे, गव्हाचं पीठ. त्याच्यामध्ये गार्लिक आहे म्हटल्यानंतर, अ, खूप सारा गार्लिक क्रश करून मिक्सरमधून काढून आणि मीठ, बस हे तीनच इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत. याच्यामध्ये एक्स्ट्रा काही जाणार नाही आहे. अ, हे माझ्याकडे, अ, कोथिंबीर होती वाळवलेली, मी ती घालते, ती ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला, नाही तर नाही. आणि थोडंसं बटर याच्यामध्ये ॲड करते आहे, मेल्टेड बटर. आणि आता हे मळून घ्यायचे आहे आपण, मळून म्हणजे सॉरी हे पीठ भिजवून घ्यायचे. याच्यामध्ये एक पातळ असं जसं आपण उपमा डोसा बनवतो ना त्या प्रकारचा हा डो पाणी घालून आपण मऊ करून घेणार आहोत. हे या प्रकारे त्याच्यामध्ये मेल्टेड बटर मी घालून घेते. आता बटर गार्लिक पराठा आहे म्हटल्यावर बटर आणि गार्लिक ह्या दोन गोष्टी याच्यामध्ये जाणारच आहेत. हे पहा तुम्ही, हे असं एक सरसरीत सारण तयार करून घेतोय. नॉनस्टिक पॅनवर, अ, थोडंसं बटर, अ, स्प्रेड करून घेतेय. नक्की ट्राय करा, खूप रेकमेंडेड, अ, रेसिपी सांगते मी, खूप खूप छान होतो. आणि थोडंसं पळीने आपण ते सारण एकसारखं करून घेतो. त्याच्यात थोडेसे क्लॉट वगैरे राहिले ना तरी काही, अ, हे करायचं कारण नाही आहे, फक्त खूप मोठे क्लॉट नको राहायला. हे पहा तुम्ही, सेट झाल्यावरती हे असं दिसतं. आणि पहिला पराठा उ-, उलटण्याची अजिबात घाई करायची नाही, कारण कणिक आहे आणि हे चिकट असतं, त्याप्रमाणे ते हे होऊ शकतं. कडा निघतायत का ते पाहून नंतर पराठा आपण परतून घेणार आहोत. पहिल्या पराठ्याला कमीत कमी एक पाच ते सात मिनिट लागतात, नंतरचे खूप फास्ट होतात. पहा, कुठलंही अदर, अ, पीठ आपण वापरलेलं नाहीये, मैदा वगैरे, हे फक्त आणि फक्त कणकेपासूनच बनवलेलं आहे. खूप टेस्टी आणि खूप सुंदर लागतं हे. मी याचप्रमाणे आणखीन एक दुसरं तुम्हाला करून दाखवते. थोडंसं जाडसरच ठेवायचं, खूप पातळ करायचं नाही.
हा त्याला जाळी सुटते. हा दुसरा आहे, त्याच्यामुळे हा तीन ते चार मिनिटामध्ये हा खालून पूर्ण शेकून निघतो.
वाह.
पहा, बटर नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता ग्रीस करण्यासाठी. आणि हा दह्यासोबत सर्व करा, खूप खूप अप्रतिम टेस्ट लागते दह्यासोबत. एक वाटी कणकेमध्ये माझे एक सहा ते सात पराठे झाले होते. हे पहा तुम्ही, हे दही घेतलेलं आहे मी, फ्रेश दही. किंचितशी लाल चटणी, लाल तिखट मी स्प्रेड करून घेते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. तुम्ही ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स काही घाला, नक्की ट्राय करा. बाय.